नमस्कार, मी Gajanan Dhumal, बुलंद भारत पार्टी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज नांदेड वाघाळा महानगरपालिका या निमित्त सार्वत्रिक निवडणूक चालू आहे 2025-26. बुलंद भारत पार्टीचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी अपक्ष असलेले आपले बंधू सरोज शंकरराव खुने हे भैया अपक्ष लढत आहेत, परंतु अपक्ष न लढवता त्यांना बुलंद भारत पक्ष हा पाठिंबा जाहीर करत आहे. आज आपण त्यांनी जे आपले जनतेसाठी प्रश्न मांडलेले की युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गलीमध्ये स्वच्छता झाली पाहिजे, एवढेच नव्हे तर महिलाच्या हाताला काम लागले पाहिजे. आपण बघतो की बरेच मोठे मोठे पक्ष आतापर्यंत निवडणुका लढवलेत आणि आव्हान करून गेले आम्ही तुमचा विकास करतो, पण विकास कुठेही दिसला नाही. म्हणून आज सरोज भैया, त्याचबरोबर सूरजजी आपले सरदार भैया हेही उभं टाकले अपक्ष वार्ड क्रमांक 9 मधून, सर्वसाधारण ड मधून. तर या दोन्ही अपक्ष उमेदवाराला मी Gajanan Dhumal बुलंद भारत पार्टीच्या वतीने आज पाठिंबा जाहीर करत आहेत. त्यांना पाठिंब्याचा आपण लेटर देत आहेत. तर हे घ्या. सूरज भैया हे आपले वार्ड क्रमांक 4 मधून अ या जागेवर निवडणूक लढवत आहेत आणि आपली निशाणी भैयाची निशाणी शिलाई मशीन आहे.
शिलाई मशीन.
या शिलाई मशीनलाच बटन आपल्याला दाबायचं आहे आणि भैयाला भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. यासाठी मी Gajanan Dhumal यांना जाहीर पाठिंबा देत आहे बुलंद भारत पार्टीच्या वतीने. त्याचबरोबर आपल्या सोबत उपस्थित असलेले श्री सरदार सूरज भैया बलबीर सिंग जागीर सरदार हेही बुलंद भारत पक्षाचे शहराध्यक्ष नांदेडचे आहेत, परंतु वेळेअभावी तिकीट उशिरा आल्याने त्यांना आम्ही तिकीट आणलं होतं, परंतु ते तिथं निवडणूक अधिकाऱ्यांनी घेतलं नाही. तरीही ते अपक्ष लढत आहेत. याच्यासाठी लढतात की आपण बघतो नांदेड शहरामध्ये अनेक विकास कामं प्रलंबित आहेत, खंडित आहेत आणि ते झाले पाहिजे. युवकाच्या हाताला काम नाही, कुठं स्वच्छता नाही. एवढंच नाही तर आपण जे काही आव्हानं करून गेले, आश्वासन देऊन गेले या अगोदरचे उमेदवार, त्यांना आपली घरची जागा दाखवण्यासाठी हे दोन्ही उमेदवार रिंगणात आहेत आणि अपक्ष न लढवता यांना बुलंद भारत पार्टी जाहीर पाठिंबा देऊन आज आपण त्यांना इथं सपोर्ट करत आहोत की या प्रभागातील, या शहरातील हे दोन्ही युवक आपल्या हाताला काम देतील आणि आपल्याला मदत करतील नक्कीच. कारण उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा असते. आपण बघतो की हे दोन्हीही उगवते सूर्य आहे, दोघांच्याही नावात सूरज नाव आहे आणि हे नक्कीच आपल्याला आपल्या प्रभागाचं विकास कामं करतील असं मला वाटते. म्हणून मी Gajanan Dhumal यांना जाहीर पाठिंबा देऊन आज याच्यामध्ये आवाहन करतो की उद्याच्या मतदानाला या दोन्ही उमेदवाराला आपण यांच्या निशाणीवर बटन दाबून आपल्याला मतदान करायचं. सूरज भैयाची निशाणी आहे कपाट, कपाट याच निशाणीला बटन दाबा आणि या भैयाची निशाणी आहे या दोन मशीनला बटन दाबायचं.
शिलाई मशीन.
आता आपण दोन्ही उमेदवारांना असं आवाहन करतो की आपण कुठल्या निवडणुकीच्या मुद्द्यावर उभं टाकलेलं आहे आणि जनतेला आपण तुम्ही काय आवाहन करणार आहे 2 मिनिटं सांगा.
आमचं आव्हान एकच आहे की रोज बेरोजगार आहे तर रोजगार मिळत नाही आहे आणि म्हणजे गल्लीतल्या खूप समस्या आहे. तिथं घंटा गाडी वेळेवर येत नाही, नाल्या अशा नाल्या दाखवा थोडंसं, ते अशा भरलेल्या नाल्या आहेत, मच्छर आहेत गल्लीमध्ये, छोटे छोटे लेकरं आहेत, तरी रोड रस्ते बरोबर नाहीत. तरी मी आवाहन करतो की आमच्या जनतेला मला प्रचंड मताने विजयी करून द्या. माझी निशाणी आहे शिलाई मशीन.
धन्यवाद भैया.
हा, निवडून आल्यानं आपण सर्वांचे कामं करतील असं भैयांचं आव्हान आहे. त्याचबरोबर आहेत आपले सूरज भैया सरदार, हेही बुलंद भारत पार्टीचे शहराध्यक्ष असून बुलंद तोफ आहेत. यांचंही कार्य बघता आपण यांना उमेदवारी वेळेला न देऊ शकलो तरी आज बुलंद भारत पार्टी जाहीर पाठिंबा देत आहे. बुलंद सरोज, आपले हे सांगा सूरज भैया की आपण 2 मिनिटं काय आव्हान कराल जनतेला की आपण कोण्या प्रश्नावर
भैया, 2 मिनिट आपका मनोगत.
मी सरदार सूरज सिंग, प्रभाग क्रमांक 9 ड सर्वसाधारण पुरुष या कपाट निशाणीवरून उभा आहो आणि आपले गाडीवाले पण आहेत, ते घराणेशाही दूर करून एका चांगल्या माणसाला मत देऊन आपलं मत कपाटाला टाकून सर्व काम माझ्या हातानं करून घ्यावं ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
उभं टाकलेले? धन्यवाद. तर याचबरोबर आज इथे प्रचारासाठी अनेक महिला आहेत भैयांच्या सोबत, यांचंही मनोगत जाणून घेऊया. तर काय आपण वाटते, हे दोन उमेदवार आपल्या विकास कामं करतील काय? आज कुठल्या आपल्या कारणावर यांच्यासोबत आज प्रचार करताय तुम्ही, यांचा सांगा 2 मिनिटं.
आम्ही सरोज खुने यांच्या नावानं आम्ही प्रचार करत आहे. आम्हाला एकच नगरसेवक पाहिजे की असा एकमेव गरीब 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 परिस्थितीतून तो खंबीरपणे पाठिंबा देऊन उभा टाकलेला आहे. आम्हाला त्याला 100% निवडून आणायचं आहे, कारण की तो म्हणतो की काकू, मी सर्व कामे व्यवस्थित केली, मला एक वेळेस तुम्ही चान्स द्या. या परिस्थितीत त्यानं खूप गरीब परिस्थितीतून त्यांना खूप पाठिंबा देऊन आपलं अपक्षमधून उभं टाकलेलं आहे. त्याची निशाणी आहे शिलाई मिशन. यांना भरघोस बहुमताने विजयी करायची संधी आम्ही महिलांनी दिलेली आहे.
आम्ही त्याला साथ देऊ, साथ देऊ.
धन्यवाद.
तर हे आहे त्यांचा स्वभाव आणि त्यांचं कार्य.
आम्हाला स्वभाव.
आज सरोजभाई हे प्रभागातील सगळ्यात अन्नवस्त्र निवारापैकी पाणी जे गरज आहे, तर हे पाण्याची गरज घरोघर त्यांनी पाणी पुरवतात.
पाण्याची गरज आहे, कचऱ्याची गरज आहे,
पाणी सप्लाय करणं.
पुरवठा कर.
सगळ्या महिलांना म्हणजे स्वच्छ पाणी जे फिल्टरचं पाणी असते ते पुरवतात आणि अतिशय कमी दरामध्ये ते त्यांची सुविधा पुरवतात.
हो,
यामुळे सर्व त्या भागातले प्रभागातले मतदार त्यांच्यावर अतिशय खुश आहेत. म्हणून ही सगळी जनता, ही महिला, गरीब असलेली पब्लिक ही त्यांच्या ताकदीने पाठीमागे आहे.
गरीब परिस्थिती.
तर प्रभागातल्या अनेक उमेदवारांना, मतदारांना माझं आव्हान आहे की यांनाच मतदान करा. त्याचबरोबर सूरज भैया यांनीही आतापर्यंत जे काही डिलिव्हरीचं काम असते आपल्या शहरातलं, ज्यांचं कोणाचं पार्सल कुरिअर आले असेल तर त्यांनी आता तात्परतेनं फोन म्हणजे त्यांचं घरोघर नेऊन पोहोचलेले आहे. कुठलीही त्यामध्ये हयगय न करता, कुठलीही चूक न करता अशा पद्धतीचे हे दोन बुलंद उमेदवार आज आपण बुलंद भारत पार्टीच्या पद्धतीने यांना आपण जाहीर पाठिंबा देऊन मतदारांना असं आवाहन करतो मी Gajanan Dhumal की यांना भरघोस मताने निवडून द्या. एकच ध्यास, नांदेडचा विकास.
नांदेडचा विकास,
एकच ध्यास,
नांदेडचा विकास.
नांदेडचा विकास.
आपली निशाणी आहे, आपली निशाणी आहे.
कपाट,
आपली निशाणी, आपली निशाणी.
कपाट, कपाट.
धन्यवाद.
शिलाई.